इंडियन डेंटल असोसिएशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच अनुषंगाने दिनांक 25 जानेवारी रोजी श्री गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँक येथे इंडियन डेंटल असोसिएशनच्या व श्री गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी अत्यंत उत्तम प्रतिसाद देत रक्तदान केले. रक्तदान करणे हे खूप भाग्याचं काम आहे, त्यामुळे दुसऱ्यांचे आयुष्य वाचवू शकतो. त्यामुळे सर्वांनी रक्तदान केले पाहिजे, अशा भावना माध्यमांशी बोलताना डॉक्टर संदीप दंडे यांनी व्यक्त केल्या.
Doctor Sandeep Dande, IDA president, आमचे सेक्रेटरी आहेत राहुल कदम. आज इंडियन डेंटल असोसिएशन आणि गुरु गोविंद सिंग ब्लड बँकच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. ही आमची वर्षाच्या सुरुवातीतली दुसरी ॲक्टिव्हिटी आहे. या पहिले आम्ही क्रिकेटची ॲक्टिव्हिटी केलेली आहे, जे की सर्व नांदेडचे डॉक्टर्स, सर्व पॅथीच्या लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलं होतं. आणि ही दुसरी ॲक्टिव्हिटी आहे, जे की आम्हाला स्टेटकडनं प्रत्येक महिन्याला एक एक ॲक्टिव्हिटी दिली जाते. त्यापैकी ही आमची पहिली ॲक्टिव्हिटी आहे स्टेटची आणि ही आमची ब्रांचची दुसरी ॲक्टिव्हिटी आहे. आणि ब्लड डोनेशन हे खूप भाग्याचं काम आहे, जे लोक दुसऱ्यांचं आपण आयुष्य वाचवू शकतो. तर मी या ब्लड डोनेशन कॅम्पच्या निमित्ताने सर्वांना आवाहन करेल की सर्वांनी रक्तदान केले पाहिजे. ब्लड डोनेशन कॅम्पसाठी चांगला प्रतिसाद भेटतोय. सर्व डेंटिस्ट, जे की मुखेडून डॉक्टर पाळेकर सर, त्यानंतर पांडुरंग श्रीरामे, त्यानंतर वसमतून सुद्धा डॉक्टर आले होते, जसे की डॉक्टर गिरीश जयस्वाल, खोकले सर. त्यानंतर आमचे सिनियर डेंटिस्ट बरेचसे इथे येऊन गेलेले आहेत, जे की ब्लड डोनेट करून गेलेले आहेत, जसे की सुरेश दागडिया sir, Anupama Nalatkar madam, Sangeeta Agarwal madam, Arun Nivale Patil, doctor Kishwe sir, Motilal Jangid sir, त्याच्यानंतर महेश श्री मंगले, डॉक्टर युनुस हे सर्व उपस्थित होते.